Jansanwad News, सत्य आणि विश्वासाची बातमी. दुकानदाराला बोलण्यात गुंतवून ठेवून दोन नशेबाज तरुणांनी गल्ल्यातील पैसे काढण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याचा प्रयत्न फसला गेलाय. ही संपूर्ण घटना दुकानात लावलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली. उल्हासनगर कॅम्प नंबर 2च्या आझाद नगर परिसरात अन्सारी मनी ट्रान्सफर दुकान आहे. या ठिकाणी दोन नशेबाज तरुण खरेदी करण्याच्या उद्देशाने आले. त्यांनी दुकानदाराला बोलण्यात गुंतवून ठेवले, तर दुसऱ्याने गल्ल्यातील पैसे काढण्याचा प्रयत्न केला. हा संपूर्ण खेळ अर्धा तास सुरू होता, परंतु दुकानदाराच्या तीक्ष्ण नजरेने चोरीचा प्रयत्न फसला आहे. शहरातील व्यापाऱ्यांनी अशा भुरट्या चोरांपासून सावध राहण्याचं आवाहन दुकानदार यांनी केलं आहे.
Jansanwad News, सत्य आणि विश्वासाची बातमी. आजच सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा आणि पहा ताज्या घडामोडींचा अचूक अंदाज आपल्या मोबाईलवर.